आंबेगाव तालुक्यातील ग्रामपंचायत शिंगवे येथे महिला सभा व डिजीटल ग्रामपंचायतचे उद्घाटन सरपंच सीता पवार यांच्या अध्यक्षतेखाली व पंचायत समिती विस्तार अधिकारी आंबेगाव रंगनाथ हुजरे यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी आदर्श राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न मदर तेरेसा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत सन्मान करून ग्रामपंचायतीने दिलेल्या युवती व महिला व्यवसाय प्रशिक्षणातून महिला चांगल्या अर्थार्जन करून गावच्या विकासात भर टाकत असून ग्रामपंचायतीच्या आव्हानास मोठ्या प्रमाणात महिला सहभागी होऊन प्रतिसाद दिला. त्यानंतर रंगनाथ हुजरे साहेबांच्या हस्ते डिजीटल ग्रामपंचायतीचे उद्घाटन करण्यात आले. तसेच दिव्यांग बंधू भगिनींचा पूर्ण निधी वाटप करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत शिंगवे येथील सर्व ग्रामस्थांनी व ग्रामपंचायतीने डिजीटल ग्रामपंचायत करण्याचा निर्णय घेतल्याने ग्रामपंचायतकडून ग्रामस्थांना चांगल्या सेवा देऊन उत्पन्नात वाढ होईल, नवनवीन सुधारणा होण्यास मदत होईल. तसेच गजानन पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पुणे यांच्या संकल्पनेतून पंचायत समिती आंबेगाव गटविकास अधिकारी अर्चना कोल्हे यांच्या आदेशान्वये ते पुढे एकल महिलांच्या बाबतीत माहिती देऊन मार्गदर्शन करताना बोलत होते की ग्रामस्थांनी समाजातील वाईट चालीरीती व परंपरा बंद करून एकल महिलांचा मान सन्मान राखून त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देऊन आर्थिक बळ दिले पाहिजे. त्यानंतर उपस्थित एकल महिलांचा सन्मान व प्रतिज्ञा घेतली आणि अनिष्ट प्रथा निर्मूलनाबाबतचा ठराव केला. त्यानंतर शिवव्याख्याते अर्चना भोर करंडे यांनी इतिहासातील मर्दानी स्त्रियांचे कर्तृत्व, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आजच्या स्त्रिया या विषयांवर पुरोगामी परिवर्तनवादी व्याख्यान दिले. यावेळी सरपंच सीता पवार, उपसरपंच हिरामन गोरडे, ग्रामपंचायत सदस्य सोपान पाबळे, नवीनाताई गाढवे, शांताबाई वाव्हळ, पोलीस पाटील गणेश पंडित, ग्रामविकास अधिकारी तुकाराम मोरे, सर्व आशा वर्कर, सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामपंचायत कर्मचारी, CRP आणि मोठ्या संख्येने महिला उपस्थित होते. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.